नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मांढळ शाळेत गुढीपाडवा प्रवेश वाढवा उपक्रम. शैक्षणिक सत्र 2025-26मध्ये मराठी शाळेत विद्यार्थी प्रवेशाचा टक्का वाढवावा म्हणून गुढीपाडवाच्या शुभ मुहूर्तावर जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा मांढळ येथे इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया यशस्वी होण्यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात आले. आजच्या काळात सरकारी शाळा म्हटले की समस्यांचे माहेरघर आणि त्यातल्या त्यात जिल्हा परिषदेची शाळा असेल तर मग सगळेच आलबेल अशी समाजभावना आहे. हे मात्र आता म्हणण्यापुरतेच राहिले आहे. इंग्रजी माध्यमाच्या शाळांना टक्कर देऊन आता मराठी शाळा मोठी कामगिरी बजावत आहे. याबरोबरच पालकांमध्ये असलेली इंग्रजी माध्यमाचे आकर्षण व इतर काही बाबींमुळे काही वर्षापूर्वी मराठी शाळेच्या पटसंख्या कमी दिसून येत होत्या. मात्र मागील काही वर्षात डिजिटल शाळा, कृतीयुक्त अध्यापन पद्धती, अनेक नवीन नवीन उपक्रमामुळे मराठी शाळेची पटसंख्या वाढत चालल्याचे चित्र दिसत आहे. अशीच एक शाळा म्हणजे जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा मांढळ. Lakhandur तालुक्यातील सर्वात मोठी शाळा म्हणून ओळखल्या जाणारी या शाळेत एकूण एकूण 282 मुलं शिक्षण घेत आहेत. सन 2024-25 या सत्रात नियमित वेगवेगळे उपक्रमाचे आयोजन करून इयत्ता पाचवीमधील कुमारी स्वरा दकादे आणि कुमारी स्वरा तरारे या दोन विद्यार्थिनींचे जवाहर नवोदय विद्यालयात निवड झाली. त्याबद्दल शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सौ कुंदा दोनाडकर व इतर सदस्यांच्या हस्ते त्यांचे सत्कार करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक श्री खोब्रागडे व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सौ कुंदाताई केशव दोनाडकर व सर्व सदस्यगण आणि पालक वर्गाकडून विद्यार्थ्यांचा कौतुक केला जात आहे. सदर उपक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक Tondre sir, Chandewar sir, Mahadane sir, Nilesh Dhurve sir, Shri Sunil Rathod sir, Priyanka Bangar madam, Manisha Phating madam यांनी अथक परिश्रम घेतले.